हा श्वासाचं वाचन आपल्या कवितेमध्ये त्या म्हणतात, आला सास गेला सास, जीवा तुझं रे तंतर, अरे जगन मरण एका सासाचं अंतर. जरा कोरोनातला काळ आठवा, कोरोनातला काळ आठवा. ऑक्सिजन मिळाला नाही, कित्येक जणांना आपला जीव गमावावा लागला. या श्वासाचा काय भरोसा आहे? कधी थांबतील हे कोणाला कधी सांगता आलं नाही. अहो, जन्माचा दिवस आपल्याला आपण अंदाजाने सांगू शकतो. मातेचे 9 महिने 9 दिवस भरले की जन्म होऊ शकतो, पण मृत्यूचा दिवस कोणालाही सांगता येणार नाही. कधी कोणाचा आत्ता कोणाचं कधी काय होईल सांगता येणार नाही. या श्वासाचा भरोसा नाही. सांसों का क्या भरोसा, सांसों का क्या भरोसा,
सांसों का क्या भरोसा, सांसों का क्या भरोसा.
रुक जाए चलते चलते, रुक जाए चलते चलते.
सांसों का क्या भरोसा, सांसों का.